Hi फ्रेंड,
काय करतो
काय नाही, हे खातो.
तू? भाजी निवडतो?
हा.
वाव, कशाची भाजी आहे ती?
भाजी.
तांदूळ कुंजरा.
जादू कुंगा.
हा, कोणी सांगितली तुला भाजी निवडायला?
ना.
हो, वाव, गुड बॉय.
हा.
खूप छान भाजी निवडतो दादा माझा, आहे की नाही दादा?
हा.
एकदा फ्रेंड्सला सांग तुझ्या.
हे बघा फ्रेंड, मी भाजी म्हणतो.
भाजी निवडतो माझा पिल्लू, फक्त चार वर्षाचा आहे. तुला मिस ना सांगितली मम्माची मदत करायला?
हा.
काय म्हणल्या मिस? ही बघा, ही भाजी निवडली आहे संग्रामने.
मला हे बघ, मी तिचं मोठं घेतलं.
बाळा, भाजी कशी बनवता रे?
मी पातेल्यात टाकायचं मग म्हणायची.
हां, पातील्यात टाकायची आणि पातेल्यामध्ये काय काय टाकायचं अजून?
हम्म. आणि एक टाकायचं,
काय?
दोन टाकायचं, आणि पातळ टाकायचं.
हो का?
हा.
तुला आवडते भाजी?
हा.
तू टिफिनमध्ये नेतो भाजी?
हा.
ओके. तुला काय काय आवडते अजून? कशाची भाजी आवडते
मला
तुला? अजून कशाची भाजी आवडते?
याची.
कशाची?
याची.
भेंडी आवडते आहे ना संग्रामला?
हा.
भेंडी आवडते. अजून काय आवडतं? अजून कशाची भाजी आवडते? श्रीखंड आवडतं आहे ना?
हा.
अजून बनाना आवडतो.
आपल्या घरी पाहुणे येणार आहे.
पाहुणे कशाला? भाजी खायला का?
हम्म.
नाही बाळा, तसं नाही करायचं. तसं काय करतोय? भाजी बनली? भाजी बनली तुझी?
माझी भाजी आवडली म्हण. माझी भाजी आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, बाय.
करा ना.
नसीरा केला, भात केला, वरण केला.
कुठे आहे दाखव. ते काय?
ये शिरा, ये वरण, ये वरण, ये भात आहे.
हो, वाव, खूप छान. अजून सांग एकदा काय केलं?
आणि अजून तीन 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 तीन.
तीन आहे का? काय काय दाखव मला परत. अजून सांग एकदा काय केलंय.
नाही नाही, काहीच नाही केलंय.
फ्रेंड्सला बाय म्हण.
हा.
तुझ्या फ्रेंड्सला बाय म्हण. इकडे बघ.
हाय.
हां.